काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal हे आता सक्रिय झालेत. काँग्रेसच्या आमदारांसंदर्भात ते अहवाल तयार करणार आहेत. अधिवेशनामध्ये कोणत्या आमदारांनी किती प्रश्न विचारले या संदर्भातला अहवाल ते तयार करणार आहेत. किती लक्षवेधी, किती तास चर्चा यावर सुद्धा सर्वंकष अहवाल ते तयार करणार आहेत. सरकार विरोधात कुणी आवाज उठवला यांची नोंद ते घेणार आहेत. काँग्रेसच्या आमदारांसंदर्भात हा अहवाल तयार केला जाणार आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal हा पूर्ण अहवाल तयार करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये सरकार विरोधात कुणी हिरिहिरीनं सहभाग घेतला, कुणी आवाज उठवला याची संपूर्ण नोंद करण्यासाठी Harshvardhan Sapkal एक अहवाल तयार करणार आहेत.
विरोधकांचा परफॉर्मन्स रिपोर्ट कार्ड आता Harshvardhan Sapkal तयार करतायत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष. यापूर्वी सुद्धा आपण बघितलं की जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात फार मतं न मांडल्याची नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती आणि सर्वपक्षीय विरोधकांनीच ही नाराजी खरं तर व्यक्त केलेली होती. मात्र विशेषतः काँग्रेसमधून काँग्रेसच्या केंद्रातल्या हायकमांडने या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले होते की जनसुरक्षा विधेयकासंदर्भात अपेक्षित असा विरोध सभागृहात बघायला मिळालेला नाही. इतकंच नाही तर काँग्रेस आमदारांनी ज्या पद्धतीने व्यक्त व्हायला हवं होतं ते व्यक्तही ते झालेले नाहीत. त्यामुळे इतर राज्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं विधेयक आणलं जाऊ शकतं. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातली नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी केंद्राने जनसुरक्षा विधेयकासंदर्भातला अहवाल तर मागवलाच, मात्र आता विरोधकांनी इतर प्रश्नांवर सुद्धा किती आवाज उठवलेला आहे, किती लक्षवेधींमध्ये सहभाग घेतलेला आहे, चर्चांमध्ये कशा पद्धतीचा सहभाग घेतलेला आहे, कोणते प्रश्न उपस्थित केलेले आहेत, या संदर्भातला अहवाल आता स्वतः Harshvardhan Sapkal काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे तयार करतील आणि त्यानंतर त्या संदर्भाने काँग्रेसच्या अंतर्गत बैठकांमध्ये चर्चा देखील होतील. त्यामुळे एकंदरीतच आता इथून पुढे अधिवेशनामध्ये विरोधकांचा परफॉर्मन्स कसा असणार आहे, विरोधकांचं किती लक्ष आहे सभागृहात, एकंदरीत अधिवेशनामध्ये त्यांचा सहभाग कसा आहे, या संदर्भातलं रिपोर्ट कार्ड हे आता काँग्रेस तयार करत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.